नमस्कार, मी वैष्णवी हजारे, आवाज जनतेचा या न्यूज मध्ये आपले स्वागत. मित्रांनो, आज आपल्या लाडक्या गणरायाचं विसर्जन आहे. बाप्पाला विस- बाप्पाचं विसर्जन करत असताना नकळत आपल्या सर्वांच्या डोळ्यात पाणी नक्कीच येत आहे. श्रीरामपूरमध्ये पण आता सध्या तीच परिस्थिती आहे. दुपारपासून बाप्पाच्या विसर्जनाची तयारी सर्वत्र दिसत आहे. श्रीरामपूरमध्ये जागोजागी जिथे गणपती होते, प्रत्येकाच्या घरात गणपती होते, आज ते गणपती समुद्राच्या प्रवासाला निघालेले आहेत. आता आपण थेट गर्दीत जाऊन लोकांशी बोलूया, त्यांच्या मनात नेमकी कोणत्या भावना दाटून येत आहेत ते ऐकूया. दहा दिवसापासून बाप्पा आपल्या सोबत होता, तर आज विसर्जनाची वेळ आली आहे आणि श्रीरामपूरकरांनी जो उपक्रम इथे राबवला आहे त्याबद्दल आपण काय सांगताल?
मागच्या दहा दिवसापूर्वी गणपती बाप्पा आले होते, आज ते जात आहेत. अतिशय आमच्यासाठी दुःखाचा दिवस आहे, परंतु आज ते त्यांच्या घरी जात आहेत, हा याचाही आनंद आहे. आणि दहा दिवसात जो श्रीरामपूरच्या लोकांनी आनंद अनुभवला आहे बाप्पांच्या माध्यमातून, तो अतिशय उत्तम होता. खूप वेगवेगळे कार्यक्रम, वेगवेगळे उपक्रम या ठिकाणी झालेले आहेत. आम्ही उद्या गणपतीच्या निम्या ग- या ग- गण- पूर्ण गणेश चतुर्थीच्या निमित्त उद्या आम्ही चित्रकला स्पर्धा ठेवली आणि त्याची थीम ही गणपतीचे अं, चित्र हेच ठेवलेले आहे. मागच्या वर्षी आम्ही केले जवळपास तीन हजार मुलं आली होती, यावेळेस येत आहेत. एक चा- गणपती बाप्पाला प्रार्थना करेल की अशीच कृपा सगळं सर्वांना राहू दे आणि श्रीरामपूरमध्ये सुजलाम सुफलाम कायम राहू दे. धन्यवाद.
तर आपली मोहीम काय आहे?
हे माझी वसुंधरा मोहिमेअंतर्गत आमच्या श्रीरामपूर नगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारी सावंत साहेब, आमच्या श्रीरामपूर नगरपालिकेचे मुख्य अधिकारी घोलप साहेब यांच्या संकल्पनेतून पाण्याचं प्रदूषण होऊ नये व ग- गणपतीची विटंबना होऊ नये या भावनेतून श्रीरामपूर नगर श्रीरामपूर नगरीतील येणाऱ्या सर्व गणेश भक्तांचं स्वागत करून त्यांच्या मूर्तीचं व्यवस्थित विसर्जन करून त्या मूर्ती संकलन करून आम्ही अ, शिरसगाव येथील तलावामध्ये व्यवस्थित अ, विसर्जन करणार आहे.
नमस्कार, सगळ्या श्रीरामपूर वासियांना गणेश अनंत चतुर्थी अनंत चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि यांनी खरंच श्रीरामपूरवाल्यांनी श्रीरामपूरवाल्यांनी खरंच पर्यावरण पूरक असा उपक्रम राबवला आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
अ, आता दहा दिवस बाप्पा आपल्या सोबत होता, आता त्याचं विसर्जन होतंय, आता सध्या मनात काय भावना आहे तुमच्या?
आज
गणपती विसर्जन होतंय. गेल्या दहा दिवसापासून बाप्पांची रोज आरती, सकाळ संध्याकाळ आरती व बाप्पांचं रोज दर्शन घेऊन मनाला प्रसन्न वाटत होतं आणि आज बाप्पांना निरोप देतोय तर मनाला कुठेतरी दुःख वाटतंय. पण नीतीच्या नियमानुसार गणपती बाप्पा बसवले की ते विसर्जन करणं हे नियमानुसार असतं. तर मी आमच्या अं, पालकमंत्री महोदय राधाकृष्ण विखे पाटील साहेब व आमचे सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या वतीने सर्व गणपती विसर्जनाला आलेल्या श्रीरामपूर भाविकांचे मनापासून स्वागत करतो.
अनंत चतुर्थीच्या सर्व भाविकांना, गणेश भाविकांना हार्दिक शुभेच्छा आणि धन्यवाद प्रशासनाला सुद्धा, कारण त्यांनी स्वच्छताचं आणि अं, सगळ्या गोष्टीचं नियोजनबद्ध जे कार्य केलंय त्याबद्दल त्यांचं धन्यवाद. आणि परत एकदा सर्व गणेश भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
गणपतीचा उत्सव मोठ्या थाटात गणपतीचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. दहा दिवस चांगल्या पद्धतीने साजरा. आता आमचा अगदी मनापासून मन भरून येत आहे. आता नगर परिषदेने सुद्धा चांगलं विसर्जनाचा कार्यक्रम चांगला आयोजित केलेला आहे, त्यामुळे मन फुलत राहतं आणि नगर परिषदेचे असाच कार्यक्रम दरवर्षी होत राहावा.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.